हे दाढी कटिंग वगैरे करणं, शरीरावरचे केस काढणं, हे केव्हा पण नाही काढायचे. आपल्याला कुठं पाहुणं जायचं असलं का मग त्या टायमाला, आणि आपल्याकडे पाहुणे यायचे असले का मग, कारण का पाहुणे म्हणजे गेला का दाढी करा पैसे. परंतु आता इथं तुमचा प्रश्न आहे, काय होईल बा नेमकं असं केलं तर? तर लक्षपूर्वक आहे का, त्या कोणत्या वेळेला म्हणतो केस कातरण करायचं नाही? एकादशी, अमावस्या, चतुर्दशी, पौर्णिमा, संक्रांती आणि आपल्याला ज्या दिवशी उपास आहे त्या दिवशी, व्यतिपात योग, श्राद्ध, रविवार, मंगळवार आणि शनिवार या दिवशी मात्र केस कापण करायचं नाही. तुम्ही म्हणाल काय होणार आहे आता, लक्षपूर्वक आहे का, जर रविवारी मात्र केस कातरण कराल ना, त्याच्या आयुष्यातला 1 महिना आयुष्य कमी होईल. मंगळवारी जो केस कातरण कराल ना, त्याच्या आयुष्यातले 8 महिने आयुष्य कमी होईल. हे आमच्या तोंडाने जरी सांगत असलं पण हे साधनेतून लिहिले बरं आम्ही. तर जर शनिवारी मात्र केस कातरण करण ना, त्याच्या आयुष्यातल्या 7 महिने आयुष्य कमी होईल. 7 महिने. जर मनुष्य जीवनभर मात्र सुखी आणि यश यावा असं वाटत असेल त्याला, त्या व्यक्तीने कदापि चुकूनसुद्धा सोमवारी आणि गुरुवारी मात्र केस कातरण करायचे नाही. मग इथं बुधवारी आणि शुक्रवारी मात्र केस कातरण करायचे. इथं पुन्हा एक आहे, तुमच्या घरात वादविवाद होत असेल ना, वादविवाद होत असेल ना, तर त्या ठिकाणी बुधवार आणि शुक्रवार सूर्यदेव मावळल्यानंतर 2.5 तास कोणीच कोणाबरोबर बोलायचं नाही. 2.5 तास कोणीच कोणाबरोबर बोलायचं नाही. सूर्यदेव मावळल्यानंतर पहा बरं ऑटोमॅटिक शांतता येईल, दुःख पड्यासुद्धा काहीच करणार नाही, काहीच करू शकत नाही. म्हणून मात्र या ठिकाणी हे आता एक दुसरी गोष्ट, जे आपण हातापायाला तेल लावतो, आपण कुठे जायचं असलं का मग तेल लावतो, डोक्याला लावलं तेच हाताला चोळतो, डोक्याला लावलं तेच तोंडाला ठोलतो, तेच पायाला चोळतो. परंतु असं जरी तेल लावलं तर त्या ठिकाणी नेमकं काय होतं माहिती? तर कोणत्या कोणत्या दिवशी मात्र तेल लावायचं नाही. तुम्ही हे नियम पाळा, भविष्यात तुम्हाला काय करायची गरज नाही. छानत्या नको, सुनत्या नको, काहीच नको. हे आत्तापर्यंत नाही, 2 दिवसां 4 दिवसापर्यंत नाही, वर्षभरापर्यंत नाही, आयुष्यभर मात्र ही शिदोरी तुमच्यासाठी.
तर षष्ठी, षष्ठी, एकादशी, द्वादशी, अमावस्या, पौर्णिमा, रविवार, मंगळवार आणि गुरुवार आणि शुक्रवार कदापि चुकूनसुद्धा मात्र ह्या मुहूर्तावरती तेल लावायचं नाही. ते म्हणून काय होणार आहे आता ऐकून घ्या. आम्हाला थंडी ताप येत नसेल का हो? आमचं शरीर स्वास्थ्य बिघडत नसेल का? एक दोन दिवस नाही ना, 1986-87 पासून तुम्ही गोळ्या घेऊन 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 ही हाडी असे ठिसूळ होते. गोळ्या घेणाऱ्या माणसाला ना झोपच लागते, कारण की डॉक्टरांनी सांगितलं होतं गोळी घेऊन झोपा. गोळ्या घेणाऱ्या माणसाला तरी तरी अजिबात नाही, तरी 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 अजिबात नाही. झोपलं का ते गोळ्या घेतलं का नाही का झोपाच वाटतं आणि कामच होत नाही त्या माणसाकडून. असं शरीर दष्टपुष्ट दिसतं पण काही नाही, कामच होत नाही. गोळ्या ह्या इंग्रजी गोळ्या ना शरीर वाढवते आणि झोपण्याचीच इच्छा होते. ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून मात्र याच्यात तुम्ही म्हणाल मग रविवारी जर अंगाला तेल लावलं तर काय होतं बा? तर रविवारी अंगाला तेल लावलं तर थंडी तापाचा आजार येतो, थंडी ताप. मंगळवारी जर अंगाला तेल लावलं ना मृत्यूदायक संकट येते, मृत्यूदायक संकट येते. त्या संकटातून तुम्ही दैवयोगाने तुमच्या खात्यावरती बॅलन्स असलं तर वाचणार, वाचले काही काही संकटातून. म्हणून मात्र अशा रविवारी जो अंगाला तेल लावीन ना त्याचं नुसकान नुसकान. म्हशी टाकल्या शाळेला त्या विचारा खाईना दूध देईना, त्या म्हशी मोडल्या गाई टाकल्या त्याही चारा खाईना दूध देईना. ह्या आईला काय करावं, तर गाडी घेतली तिलाही धंदा लागाना, म्हणजे सगळे कुठे नाही झाली हे सगळे नुसकान नुसकान. तिला आपण लाखाचे 12,000 म्हणतो, लाखाचे 12,000 म्हणतो. नुसकान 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 तुम्ही काही करा त्यात यश येणार नाही. गुरुवारी जो तेल लावीन त्याचं नुसकान नुसकान. शुक्रवारी जो तेल लावीन ना त्याला दुःखाची प्राप्ती होईल, कायमचं दुःखच, कायमचं दुःखच. तो म्हणतो मी काय पाप केलं भाऊ, कायमचं दुःखच दुःखच माझ्या पाठीमागे. म्हणून अशा पद्धतीनं मात्र आता याच्यामध्ये आता ऐकून घ्या. कालच आम्हाला काल का सकाळी मात्र प्रश्न एक आलं होतं, मग चिठ्ठी आली होती, म्हणे तोंडावरती पोळ्या झाल्या, म्हणे काय झालं, म्हणे तोंड काय करावं, म्हणे लय दवाखाने केले, काहीच करू नका. त्याच्यासाठी गोमित्राचा विधी सांगितला ते. आणि सोमवारच्या दिवशी जो मात्र तोंडाला असं तेल लावून हातापायाला तेल लावेल तर त्याच्या शरीराची शोभा वाढेल. चेहऱ्यावरती तेल लावलं तर चेहऱ्याची शोभा वाढेल. त्याला पोळ्या पाळ्या जायला काही लागतच नाही ना दुसरं. जो सोमवारी तेल लावायचं, बुधवारी जो मनुष्य तेल लावील ना त्याला धनाची प्राप्ती होईल, धनाची प्राप्ती होईल. म्हणजे काही लोकांनी गाडलेलं नाही बरं का. तुम्ही म्हणा मग आता ते तेल लावून कुठं जायचं काढायला, ते काढायचं नाही, परंतु तुमच्याकडं पैसा, धन, धन म्हणजे काय, पैसा, धनधान्य हे येण्याचा मार्ग तुमचा मोकळा होईल, अचानक मात्र आहे. आणि जो मनुष्य शनिवारी तेल लावतो ना, शनिवारी त्याला सुख आणि शांतीची प्राप्ती होते. कारण की शनी महाराजांना तेल चालतं का नाही, शनिवारी जो अंगाला तेल लावीन ना तर त्याला सुख शांतीची प्राप्ती होईल. म्हणून अशा पद्धतीनं हे सगळं दिनचर्या आपल्यासाठी महत्त्वाचे आहे. यामध्ये पुन्हा तुमच्या घरामध्ये वादविवाद भांडणं जी होते ना त्याला कारणीभूत आहे. वादविवाद भांडणं होण्याला कारणीभूत आहे. तुम्ही भाकरी भाजताना तवा तापायला पाहताना काय करतो, पाणी टाकते. पाण्याचा आणि अग्नीचा शक्तीचा आकडा आहे. ज्या तव्यावरती भाकर भाजण्याच्या अगोदर पाण्याचे शितुरे टाकून भाकर भाजणार ना, ती भाकर जो खाईन ना तो भांडणच करील तुमच्याबरोबर. त्याच्याकरता मात्र तवा तापला का नाही हे पाहण्याकरता दुधाचे शितोडे मारा आणि मग अनुभव घ्या. फक्त 4-5 दिवस अनुभव घेऊन पहा, दुधाचे शितोडे मारून ती भाकर खाऊ घाला, ऑटोमॅटिक तुमच्या घरात शांतता होईल. त्यामध्ये आपल्या घराच्या समोर मात्र जर समजा तुळस असेल ना, तुळस वृंदावन तर असतंच, पण एक तुळस खाली लावा. आज आम्ही गेलो होतो, कुठेतरी गेलो होतो, तिथं पाहिलं आम्ही कुठेतरी, तिकडं पाहिलं आम्ही उमराण्याला, सुंदर उमराणे, त्यांनी आमचंच ऐकलंच. घराच्या समोर मात्र एक खाली तुळस लावाशी जमिनीवरती, तिथं निळा धोत्रा लावा, तुळस धोत्रा. टाणाटोना करणी कवटाळ यांचं काही चालणार नाही, आसुरी शक्तीचा प्रभाव तुमच्यावरती पडणार. एका दादांच्या तिथं लावलं ना, तो व्यक्ती यायचा, तो म्हणायचा हे पहिले उपटून टाका, हे पहिले उपटून टाका, हे पहिले. त्याच्या रस्त्यात नव्हतं ना, रस्त्यात असतं तर ती गोष्ट वेगळी होती. त्याला चांगली गादी टाकली बसायला, मग आता त्याच्यावर बसावं का नाही, ते म्हणे ते पहिले उपटून टाका. आता त्याचा आणि याचा काय संबंध आला? ते म्हणले बाबा त्याला मुहूर्त लागत असतं, बाबा सांगाल ना मुहूर्त तेव्हा उपटू, बाबा सांगाल तेव्हा उपटू. आता ते उपटायचंच नव्हतं. शेवटी शेवटी ती वैतागून गेलं, सांगू सांगू यांनी काही उपटलं नाही तर पण त्याचंच येणं बंद झालं, त्याचंच घरी येणं बंद झालं.
म्हणून अशा पद्धतीनं एक आणि आपल्या घरामध्ये ना जे फरशी वगैरे घर पुसणार असेल ना, तर तुम्ही जास्तीत जास्त मीठ टाकून खारं पाणी करून मात्र ते घर पुसत जा, तर आसुरी शक्तीचा प्रभाव मात्र पडणार नाही. एक आणखीन विधी तुम्हाला सांगतो आम्ही नेमकं. हे चंद्रदेव आता गेलं काय कुठं? हां, चंद्रदेव पौर्णिमापासून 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 चंद्र उदय मात्र कॅलेंडरमध्ये दिलेला असतो. पौर्णिमापासून तर नवमी दशमीपर्यंत म्हणजे पाठपर्यंत जेव्हा सूर्यदेव चंद्रदेव उगल ना, त्या टायमाला फक्त या चिमटीने मात्र फक्त मीठ धरा, मीठ असं, आणि चंद्रदेवाकडे फक्त ते मीठ टाकून दर्शन करा, तुमच्या घरामध्ये सुख शांती मिळेल.